तिसरा डोळा.
उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भाजप उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी सांगली मतदारसंघात विविध ठिकाणी बैठका घेतल्या. 400 पार हा नारा यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते व नेत्यांनी प्रचार करावा. संजय काका पाटील यांच्या मताधिक्यासाठी यंत्रणा राबवण्यात यावी. प्रत्येकाने घरोघरी जावे, याबाबत चंद्रकांत पाटील यांनी मार्गदर्शन केले. चंद्रकांत पाटील यांच्याबरोबर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार नितीन शिंदे, ज्येष्ठ नेत्या नीताताई केळकर, भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग यांच्यासह प्रमुख पदाधिकारी या दौऱ्यात सहभागी झाले होते. चंद्रकांत पाटील यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात सदिच्छा भेट दिली. येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.